नमस्कार, शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी गुड न्यूज. शेतकरी मित्रांनो, ativrusti nuksan bharpai मिळणार आहे. ते किती मिळणार आहे आणि कोणत्या जिल्ह्याला मिळणार आहे आपण या व्हिडिओमध्ये बघूया. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. पुराच्या पाण्याने शेती, घरे, दुकाने आणि पशुधन यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. या आपत्तीत पीडित झालेल्या नागरिकांना आणि शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी राज्य सरकारने राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद निधीतून आर्थिक मदत जाहीर केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, या मदतीच्या नवीन दराचा संपूर्ण माहिती पुढे दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, शेती नुकसानीसाठी सुधारित मदत योजना सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुस-, निर्णयानुसार शेती नुकसानीच्या मदतीच्या नियमांमध्येच महत्त्वाचे बदल करण्यात आले आहेत. नवीन धोरणानुसार आता शेतकऱ्यांना केवळ दोन हेक्टर क्षेत्रापुरतीच मदत मिळणार आहे, जी पूर्वी तीन हेक्टरपर्यंत होती. मदत मिळण्यासाठी किमान तेहतीस टक्के नुकसान झाले असणे आवश्यक आहे. हा बदल अनेक मोठ्या शेतकऱ्यांसाठी चिंतेचा विषय ठरला आहे, कारण त्यांना आता कमी क्षेत्रासाठी मदत मिळू शकते. शेतकरी मित्रांनो, विविध पिकांसाठी मदतीचे दर काय असणार? जिरायती म्हणजेच कोरडवाहू शेतीचे नुकसान झाले असल्यास प्रति हेक्टर आठ हजार पाचशे रुपये मदत दिली जाईल. बागायती शेतीसाठी हा दर सतरा हजार रुपये प्रति हेक्टर आणि फळबाग नुकसानासाठी बावीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर. हे दर कमाल दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत लागू राहतील. जुन्या नियमांमध्ये जिरायती शेतीसाठी प्रति हेक्टर तेरा हजार सहाशे रुपये दिले जात होते, परंतु नवीन धोरणामुळे हा दर कमी झालेला आहे. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो जमीन नुकसानीची भरपाई. अतिवृष्टीमुळे शेतजमिनीवर गाळ साचला असल्याची विशेष मदत देण्याची तरतूद आहे. जर जमिनीवर दोन ते तीन इंचापेक्षा जास्त गाळ साचला असेल तर साफसफाईच्या अठरा हजार रुपये प्रति हेक्टर मदत दिली जाईल. जमिनीची धूप झाली असेल किंवा नदीचे पात्र बदलून जमीन वाहून गेली असेल तर लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना सत्तेचाळीस हजार पर्यंत मदत दिली जाईल.